Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ सहावा घातांक शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण या पाठातील सराव संच एकोणतीस सोडवून पाहणार आहोत. तर सराव संच एकोणतीस मधील पहिला प्रश्न काय आहे, तर सोपे रूप द्या. यामध्ये आपल्याला दहा उदाहरणे दिलेली आहेत, तर यांचं काय करायचं, आपल्याला सोपं रूप द्यायचं आहे. तर चला मग सोडवून पाहूयात. तर सराव संच एकोणतीस मधील पहिलं उदाहरण काय आहे, पंधरा छेद बारा चा घातांक तीन पूर्ण कंसाचा घातांक किती आहे, चार. म्हणजेच काय, तर पंधरा छेद बाराचा घातांक तीन ठेवून त्याचा किती वेळा गुणाकार करावा लागेल, तर चार वेळा गुणाकार करावा लागेल. म्हणजे पंधरा छेद बारा त्याचा घातांक तीन अधिक पंधरा छेद बारा त्याचा घातांक तीन, असंच किती वेळा आपण चार वेळा त्याचा गुणाकार करावा लागेल. तर आपण इतकी मोठी पद्धत न अवलंबता आपण काय करूयात, थोडक्यात ते कसं सोडवता येईल ते पाहूया. आता पंधरा छेद बारा चा घातांक तीन आणि कंसाचा घातांक चार म्हणजेच काय, तर पंधरा छेद बारा कंसाचा घातांक तीन गुणिले चार. तर पंधरा छेद बाराचा घातांक तीन गुणिले चार हे आपण कसं लिहिलं, तर इथे पहा कंसामध्ये ए चा घातांक एम, कंसाच्या बाहेर त्याचा घातांक किती आहे एन, आणि त्याच्या बरोबर काय मिळणार आपल्याला, ए चा घातांक एम एन, एम एन म्हणजेच काय, एम गुणिले एन. तर याच पद्धतीने या सूत्राचा अवलंब करून आपण काय करणार आहोत, त्याचं सोपं रूप देणार आहोत. हा तीन हा काय झाला एम आहे आणि हा कंसाच्या बाहेर जो चार आहे तो काय आहे एन, म्हणजेच काय होईल पंधरा छेद बाराचा घातांक तीन गुणिले चार होईल, म्हणजे एम गुणिले एन हे सूत्र आपण इथे वापरत आहोत. म्हणून काय होईल, पंधरा छेद बारा आहे तसे राहतील, पंधरा छेद बारा आणि याचा घातांक काय होईल आता तीन गुणिले चार, हा गुणाकार येतो आपल्याला तीन चौक बारा. तर हे काय असेल आपलं उत्तर आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे तीनचा घातांक चार कंसाचा घातांक वजा दोन. आता इथे सुद्धा काय होईल, याच पद्धतीने होईल. काय होईल, तीनचा घातांक काय होईल चार गुणिले वजा दोन बरोबर तीनचा घातांक काय होईल चार दोन्ही आठ, पण इथे एकाला धन आणि एकाला ऋणचिन्ह असल्यामुळे उत्तराला काय येईल, ऋणचिन्ह येईल, म्हणजे तीनचा घातांक ऋण आठ हे आपलं उत्तर आहे. यानंतर पुढील उदाहरण आहे एक छेद सातचा घातांक वजा तीन कंसाचा घातांक चार, म्हणजेच काय एक छेद सातचा घातांक वजा तीन ठेवून याचा चार वेळा गुणाकार करावा लागेल. पण आपण काय करत आहोत ते थोडक्यात ते सोडवत आहोत, म्हणून काय होईल इथे एक छेद सात कंसाचा घातांक काय होईल वजा तीन गुणिले चार, म्हणजे जे घातांक आहे त्यांचा काय होईल गुणाकार होईल, बरोबर काय होईल एक छेद सात कंसाचा घातांक काय होईल आता ह्याचा चार त्रिकम बारा, पण इथं एकाला धन आणि एकाला ऋणचिन्ह असल्यामुळे उत्तराला सुद्धा ऋणचिन्ह येईल, म्हणजेच ऋण बारा.
यानंतर चौथं उदाहरण आहे दोन छेद पाचचा घातांक वजा दोन कंसाचा घातांक वजा तीन. आता इथे सुद्धा काय होईल? घातांकांचा गुणाकार होईल, म्हणून दोन छेद पाच कंसाचा घातांक वजा दोन गुणिले वजा तीन बरोबर काय होईल? दोन छेद पाचचा घातांक काय असेल? तीन दुनी सहा आणि ते दोन्हींना ऋणचिन्ह असल्यामुळे उत्तर आपल्याला काय मिळेल? धन मिळेल. दोन्हींना ऋणचिन्ह असेल गुणाकारात तर ते ऋणचिन्ह निघून जातं आणि उत्तर आपल्याला धनसंख्या मिळते. एकाला ऋणचिन्ह आणि एकाला जर धनसंख्या असेल आणि त्या धनचिन्ह असेल तर त्यावेळी त्यांचा गुणाकार केल्यानंतर उत्तर आपल्याला काय मिळतं? ऋणमध्ये मिळतं. हा नियम लक्षात ठेवा. पुढील उदाहरण काय आहे? सहाचा घातांक पाच कंसाचा घातांक चार. आता इथे सुद्धा काय होईल? सहाचा घातांक पाच गुणिले चार घातांकांचा गुणाकार होईल, म्हणून सहाचा घातांक काय होईल? पाच वीस. सहाचा घातांक काय होईल? वीस होईल. यानंतर पुढील उदाहरण काय आहे? सहा छेद सातचा घातांक पाच कंसाचा घातांक दोन. आता इथे सुद्धा काय होईल? घातांकांचा गुणाकार, म्हणून सहा छेद सात चा घातांक पाच गुणिले दोन बरोबर काय मिळेल आपल्याला? सहा छेद सातचा घातांक किती? पाच दुनी दहा. तर किती सोपे आहेत पहा आपण, म्हणजे किती सहजपणे ही उदाहरणे सोडवत आहोत. पुढील उदाहरण पहा काय आहे? दोन छेद तीनचा घातांक वजा चार कंसाचा घातांक पाच. आता इथे सुद्धा काय होईल? दोन छेद तीनचा घातांक वजा चार गुणिले पाच घातांकांचा गुणाकार होईल, बरोबर काय मिळेल आपल्याला? दोन छेद तीनचा घातांक पाच वीस आणि ते एक एक धनसंख्या आणि एक ऋणसंख्या असल्यामुळे उत्तर काय मिळेल आपल्याला? ऋणमध्ये मिळेल, म्हणजेच काय दोन छेद तीनचा घातांक ऋण वीस. यानंतर पुढील उदाहरण आहे पाच छेद आठ कंसाचा घातांक तीन त्याचा घातांक किती? वजा दोन. म्हणून इथे काय होईल? पाच छेद आठचा घातांक तीन गुणिले वजा दोन किंवा ऋण दोन असं सुद्धा तुम्ही म्हणू शकताय. बरोबर काय होईल? पाच छेद आठ चा घातांक काय होईल? तीन दुनी सहा आणि एक धन आणि एक ऋण असल्यामुळे काय होईल? ऋण सहा येईल, म्हणजे पाच छेद आठचा घातांक ऋण सहा. यानंतर पुढील उदाहरण आहे तीन छेद चारचा घातांक सहा कंसाचा घातांक एक. इथे सुद्धा काय होईल? तीन छेद चार कंसाचा घातांक सहा गुणिले एक घातांकाचा गुणाकार होईल, बरोबर तीन छेद चार कंसाचा घातांक काय होईल? सहा एके सहा. काय मिळेल आपल्याला? सहा मिळेल. यानंतर पुढील उदाहरण आहे दोन छेद पाचचा घातांक वजा तीन कंसाचा घातांक दोन. इथे सुद्धा काय होईल? दोन छेद पाच कंसाचा घातांक वजा तीन गुणिले दोन घातांकाचा गुणाकार होईल, बरोबर दोन छेद पाचचा घातांक काय होईल? तीन दुनी सहा आणि एक धन एक ऋण असल्यामुळे काय होईल? ऋण सहा हे उत्तर मिळेल. तर प्रश्न एक मधील आपली दहा उदाहरणं सोडवून झालेली आहेत. आता आपण प्रश्न दोन पाहूयात. तर काय आहे प्रश्न दोन? तर खालील संख्या धन घातांक वापरून लिहा. यामध्ये आपल्याला चार उदाहरणे दिलेले आहेत. तर जो आपल्याला इथे घातांक ऋण दिलेला आहे तो आपल्याला काय म्हटलेला आहे? धन वापरून लिहा.
तर ह्या दिलेल्या उदाहरणांचा धनघातांक करण्यासाठी आपण हे सूत्र वापरणार आहोत. तर काय आहे सूत्र? ए छेद बी कंसाचा घातांक वजा यम किंवा ऋण यम बरोबर बी छेद ई कंसाचा घातांक यम. म्हणजे ते काय होईल? अंशस्थानीची संख्या ती छेदस्थानी जाईल, छेदस्थानीची संख्या ती अंशस्थानी जाईल आणि हे ऋणचिन्ह आहे ते काय होईल? धन होईल. तर प्रश्न दोन मधील पहिलं उदाहरण काय आहे? दोन छेद सातचा घातांक वजा दोन. तर इथे आपण कोणतं सूत्र वापरणार आहोत? ए छेद बी चा घातांक ऋण यम बरोबर बी छेद ए चा घातांक यम. तर आता ह्या सूत्रानुसारची किंमत काय होईल? सात छेद दोनचा घातांक दोन. छेदस्थानची संख्या ती अंशस्थानी जाईल, अंशस्थानची संख्या ती छेदस्थानी जाईल आणि जो ऋण घातांक आहे तो काय होईल? धन होईल. यानंतर दुसरं उदाहरण आहे अकरा छेद तीनचा घातांक ऋण पाच. आता याचं सुद्धा काय होईल? या सूत्रानुसार त्याची किंमत बदलेल तर काय होईल? तीन छेद अकरा आणि त्याचा घातांक काय होईल? पाच होईल. यानंतर पुढील उदाहरण आहे एक छेद सहाचा घातांक ऋण तीन. आता इथेच आपण या सूत्रानुसार ती किंमत बदलणार आहोत, म्हणजे ते काय होईल? सहा छेद एक चा घातांक तीन. यानंतर पुढील उदाहरण आहे वायचा घातांक वजा चार. आता इथे सुद्धा काय होईल? या सूत्रानुसार आपण याची किंमत ठेवूयात, म्हणजे काय होईल? आता इथं वायचा घातांक काय आहे? वजा चार आहे आणि या वायचा छेद काय असेल? एक असेल. म्हणजे त्याचं काय होईल? कोणतं रूप मिळेल आपल्याला? एक छेद वाय चा घातांक चार. काय मिळालं? एक छेद वायचा घातांक चार. हे ऋण चार आहे तिथे काय होईल? धन चार होईल. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंट सुद्धा नक्की करा. धन्यवाद.